शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला तरी कळालंच आहे की आजचा व्हिडिओ हुमणीबद्दल असणार आहे. एकंदरीत आपण फक्त ऊसाची नाही तर वेगवेगळ्या पिकामध्ये हुमणीचं नियंत्रण आपण कसं करू शकतो हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अतिशय शास्त्रशुद्ध आणि खूप सारा अभ्यास करून आम्ही ही माहिती काढलेली आहे. माझी कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करायला विसरू नका ज्यांना हुमणी किडीचा प्रॉब्लेम आहे. तर काय काय आपण पाहणार आहोत, हुमणी कीड काय आहे, प्रादुर्भाव कसा होतो, किती प्रादुर्भाव होतो, प्रादुर्भाव झाल्यावर नुकसान काय होणार आहे आणि झालेल्या नुकसानासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत आणि उपाययोजनेच्या वेगवेगळ्या पद्धती कोणकोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम आपण आपण या ठिकाणी पाहूया की हुमणी किडीची निर्मिती नेमकी कशी होते. आता याच्यासाठी काय हे अभ्यास पाठ करण्याची गरज नाही, परंतु तरी देखील तुम्हाला माहित असावं की ह्याचा उपाय नेमका काय करायचा आहे, त्यासाठी ही माहिती सांगत आहे. बघा, हा पूर्ण जीवनक्रम आहे हुमणी किडीचा. हा भुंगेरा आहे, हे अंडी, छोटी आळी, मध्यम आळी, मोठी आळी, नंतर त्याचा कोश तयार होतो, कोशामधून पुन्हा त्या ठिकाणी भुंगेरा बाहेर पडतो. वळीवाच्या पहिल्या पावसानंतर जे काही भुंगेरे असतात, मादी भुंगेरे आणि नर भुंगेरे, तुमच्या शेताच्या बांधाजवळ किंवा जवळ कुठलेही जर कडुनिंब, बाबूळ किंवा बोराचं झाड असेल तर त्याच्यावरती हे जमा होतात. बघा, ज्याच्या बांधावरती, ज्याच्या शेतामध्ये ही झाडं आहेत, कडुनिंब, बाबूळ आणि बोर, त्यांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो हुमणी किडीचा. त्या ठिकाणी ते वळीवाच्या पहिल्या रात्री मिलन करतात आणि नंतर नर त्या ठिकाणी मरून जातो. मादी काय होते, पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जमिनीमध्ये दहा ते पंधरा सेंटीमीटर खोल जाते आणि एकूण पन्नास ते साठ अंडी घालते. एक मादी भुंगेरा पन्नास ते साठ अळ्यांना पुढे त्या ठिकाणी जन्म देतो. नऊ ते बारा दिवसानंतर ते अंडी चांगल्या प्रकारे उगतात आणि त्याच्यामधून एक छोटी आळी, ज्याला आपण ही आळी म्हणतो, ही आळी त्या ठिकाणी बाहेर पडते आणि पुन्हा हळूहळू हळू असा जीवनक्रम त्याचा वाढतो. ही आळी वीस दिवस राहते, पुन्हा हे वीस ते पंचवीस दिवस, पुन्हा ही दहा ते पंधरा दिवस राहते, मग त्याचा कोशावस्था आहे, कोशावस्थेनंतर त्या ठिकाणी पुन्हा भुंगेरा आहे. तर असा पूर्ण जीवनक्रम त्या ठिकाणी आळीचा तुम्हाला पाहायला मिळतो. आळी कसं नुकसान करते आता तुम्हाला तर माहितच आहे. सगळ्यात घातक या पूर्ण जीवनक्रमातील कुठली अवस्था आहे ती म्हणजे आळी अवस्था. कोश अवस्था आपल्याला काही अडचण करत नाही, अंडी अवस्था आपल्याला अडचण करत नाही, भुंगेरा सुद्धा आपल्याला काही नुकसान पोहोचवत नाही. फक्त जी आळी अवस्था आहे या किडीची ती अतिशय घातक आहे. आळी काय करते, सुरुवातीला बाहेर पडल्या पडल्या जमिनीमध्ये जेवढे काही सेंद्रिय पदार्थ आहेत त्यांना खाण्याचं काम करते आणि एकदा का ती थोडी थोडी मोठी झाली की डायरेक्ट आपल्या पिकामधील पिकावरचे जे काही मुळं असतात पिकाची जमिनीमधली, त्यांना डायरेक्ट खाण्याचं काम करते. त्यामुळे काय होतं की खालून जे अन्नद्रव्य आणि पाणी वर जाणार आहे पिकाला ते पूर्ण जायचं बंद होतं, झाड शेंड्यापासून वाळायला चालू होतं आणि आकस्मिक मरून जातं, आकस्मिक वाळून जातं. आपल्याला कळतच नाही कीड आहे, रोग आहे, पण झाड वाळलेलं दिसून येतं. शेंड्यापासून खालपर्यंत झाड डायरेक्ट वाळायला चालू झालं असेल तर लगेच ते झाड उपटून पहा, तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी एक ते दोन हुमणीच्या आळी दिसतील. पांढऱ्या प्रकारची आळी असते अशा प्रकारची.
ठीक आहे, आता सगळं आपण पाहिलं हुमणी कीड कशा प्रकारे तयार होते, याचा प्रसार काय होतो, कसा होतो आणि आपल्या पिकावरती कुठे नुकसान करते. जमिनीच्या वर करत नाही, फक्त जमिनीमध्ये, जमिनीच्या आतमध्ये मुळांना खाण्याचं काम करते. आता वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला याचं उपाययोजना सांगितलेल्या आहेत. आपण कोणत्याही किडीचं एकात्मिक नियोजन करण्याचा प्रयत्न करत असतो. जैविक नियंत्रणामध्ये तुम्हाला मेटारायझम ॲनिसोपोली, डॉक्टर बॅक्टोज मेटा म्हणून एक औषध येतं आनंद ॲग्रोकेअरचं, ते तुम्हाला दोन लिटर घ्यायचं आहे आणि दोनशे लिटर पाण्यात मिसळून आपल्या आपल्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी आळवणी करायची आहे किंवा ड्रिपने देखील तुम्ही सोडू शकता. फवारणी नाही, हे चुकून झालेलं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी आळवणी किंवा ड्रिपद्वारे त्या ठिकाणी ते औषध सोडून द्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यात मिसळून. पुन्हा एकदा सांगतो, आनंद ॲग्रोकेअरचं डॉक्टर बॅक्टोज मॅटा, ज्याच्यामध्ये मॅट्राझम अॅनिसोपोली आहे, दोन लिटर दोनशे लिटर पाण्यातनं एक एकरसाठी ड्रिपनं सोडून द्यायचं आहे. तसेच तुम्हाला शेत शेणखतासोबत मेटारिझम अनुसोपोली तीन ते पाच किलो प्रति एकर शेणखतात मिसळून शेणखत टाकायचं आहे. म्हणजे काय करायचं बघा, शेणखत टाकायचं का हुमणी झाल्यावर नाही. ज्या वेळेस आपण शेणखत जमिनीमध्ये टाकतो, जर तुम्हाला दरवर्षी हुमणी किडीचा प्रादुर्भाव होत असेल तर शेणखत मेटारिझम ॲनिसोपोली सोबतच मिसळून टाकायचं आहे, तसं सेपरेट टाकू नका. म्हणजे हे आपल्याला पीक लागवडीपूर्वीचं नियोजन आहे. सध्या तुम्ही जैविकमध्ये काय करू शकता, डॉक्टर बॅक्टोज मेटा दोन लिटर दोनशे लिटर पाण्यातनं आळवणी किंवा ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकता. आता हे शेणखतासोबत लागवडीपूर्वीच करायचं आहे. रासायनिक नियंत्रणामध्ये काय करायचं आहे बघा, आता हे जैविक नियंत्रण झालं, जैविक नियंत्रण तुम्हाला समजलं असेल. रासायनिक मध्ये काय करायचं आहे, कार्बोफ्युरॉन तीन टक्के जे दाणेदार कीटकनाशक आहे पाच ते दहा किलो बेसल डोस मध्ये मिसळून द्यायचं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हुमणी किडीचा प्रॉब्लेम जास्त आहे, शेणखतामध्ये मेट्राझम अनुसोपोली तीन ते पाच किलो मिसळा एक एकरसाठी तुम्ही ते टाकलं. सुरुवातीला लागवडीच्या अगोदर किंवा लागवड करताना जो काही आपण सेंद्रिय रासायनिक खतं वापरतो त्याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन आपल्याला पाच ते दहा किलो प्रति एकरी वापरायचं आहे. आणि मग जैविक नियंत्रण आणि जैविक निय म्हणजे हे डॉक्टर बॅक्टोज मेटा आणि मग तुम्हाला रासायनिक कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. ठीक आहे, हे टाकलं आपण बेसल डोस सोबत, कार्बोफ्युरॉन बेसल डोस सोबत टाकलं आपण. आणि जर प्रादुर्भाव वाढला, हे तिन्ही गोष्टी करून जरी कंट्रोल मिळाला नाही, मग तुम्हाला काय करायचं आहे, डेसिस हंड्रेड पाचशे मिली अधिक बाय लेसेंटा शंभर ग्राम दोनशे लिटर पाण्यात मिसळून आपल्याला त्या ठिकाणी आळवणी किंवा ड्रिपद्वारे त्या ठिकाणी सोडायचं आहे. आळवणी म्हणजे काय, हातानं औषध जमिनी जमिनीमध्ये रोपाच्या किंवा झाडाच्या मुळाजवळ सोडणे. आणि ड्रेंचिंग म्हणजे त्याला तेच दुसरा ऑप्शन की ड्रिपद्वारे. समजा पीक मोठा आहे, आळवणी करणे शक्य नाही, प्लॉट मोठा आहे ऊसाचा, डायरेक्ट ड्रिपनं सोडून दिलं तरी चालेल. कन्फ्युज होऊ नका, पुन्हा एकदा सांगतो, कारण प्रॉब्लेम खूप मोठा आहे, शेतकऱ्याला कधी कधी कळत नाही नेमकं काय काय करणं गरजेचं आहे. एकात्मिक उपाययोजना करा. डायरेक्ट पीक मोठा असेल, प्रादुर्भाव जास्त असेल तर डायरेक्ट रासायनिक ऑप्शन तुम्हाला आहे, डेसिस हंड्रेड आणि लेसेंटा दोन्ही एकत्र करून दोनशे लिटर पाण्यात आळवणी करा.
जर तुमच्याकडे वेळ भरपूर आहे, अजून लागवड करायची आहे, पण तुम्हाला शंका आहे की माझ्या प्लॉटमध्ये आळीचा प्रॉब्लेम दरवर्षी असतो, तर लागवडीपूर्वी शेणखतासोबत मेट्राझम अनुसुपली, बेसल डोस सोबत कार्बोफ्युरॉन, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आळीचा प्रॉब्लेम नसेल तरी देखील डॉक्टर पॅक्टोज मेटा दोन लिटर सोडून द्या प्रिकॉशन मध्ये, आणि मग जसं जसं प्रॉब्लेम दिसेल तसं तसं रासायनिक उपाययोजना तुम्ही करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हुमणी किडीची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. काही समजलं नसेल, अजून देखील हुमणी किडीबद्दल काही प्रश्न असतील तर बिनधास्त प्रश्न विचारा. प्रत्येक प्रश्नाला आम्ही तुमच्या उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तूर्तास धन्यवाद.